नमस्कार, news maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एका रांगोळीचं निमित्त आणि अहिल्यानगरमध्ये वातावरण पेटलं. आता नगरमधल्याच कोठला गावात नेमकं काय घडलं, पोलिसांना लाठीचार्ज का करावा लागला समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अहिल्यानगरमधल्या कोठला गावात पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला आहे आणि त्यानंतर संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. पण हे प्रकरण नेमकं काय? तर मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्याप्रकरणी मुस्लिम समाज बांधव कोटला गावात आंदोलन करत होते. यावेळी पोलिसांनी आंदोलकावर लाठीचार्ज केला असं कळतंय, कारण पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतल्याची सुद्धा माहिती आहे. आता कोठला गावात नेमकं वातावरण का तापलंय? तर मुस्लिम धर्मगुरूचं नाव रस्त्यावर लिहिल्यामुळे किंवा तशी रांगोळी काढल्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या अज्ञात व्यक्तीच्या या कृत्यामुळे. खरं तर नगरमधल्या लोकांच्या भावना दुखावल्या पोलिसांनी गुन्हा दाखल करून एका संशयित आरोपीला या प्रकरणात ताब्यातसुद्धा घेतलंय. पण अहिल्यानगरमध्ये मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्याप्रकरणी मुस्लिम समाज बांधवाकडून रस्ता रोको आंदोलन करण्यात येत होतं. अहिल्यानगर संभाजीनगर महामार्गावर हा रस्ता रोको आंदोलन सुरू होतं आणि आंदोलकांनी अहिल्यानगरमध्ये रस्ता रोको केल्यामुळे खरं तर प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती आणि ती वाहतूक कोंडी सुटावी म्हणून खरं तर पोलिसांकडून जमाव पांगवण्याचा प्रयत्न केला जात होता. पण यावेळी जमावाकडून पोलिसांना कुठलंही सहकार्य मिळत नसल्यानं वेळप्रसंगी पोलिसांनी लाठीचार्ज करून जमाव पांगवल्याची माहिती मिळते. सध्या अहिल्यानगरमध्ये वातावरण हे तणावपूर्ण असलं तरी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तिथे तैनात करण्यात आला आहे. वरिष्ठ अधिकारी, पोलीस खात्यातले वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचलेत आणि तिथली आता सगळी परिस्थिती ही नियंत्रणात आणलेली आहे. पण अहिल्यानगरमध्ये नेमकं असं काय घडलं? ते अहिल्यानगर शहरातल्या माळीवाडा भागात असणाऱ्या बारातोटी कारंजासमोर काही समाजकंटकांनी मुस्लिम धर्मगुरूंचं नाव आधीच सांगितल्याप्रमाणे त्यांचं नाव जमिनीवर लिहिला होता किंवा रांगोळी काढून त्याची विटंबना केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. आणि या घटनेनंतरच कोठला गाव असेल आणि नगर शहर असेल, इथलं सगळं वातावरण खरं तर हे तणावाचं तयार झालं. नगरच्या कोतवाली पोलीस स्टेशनसमोर शेकडो मुस्लिम बांधव जमा झाले. या घटनेनंतर तर पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर होतं. शांतता राखा, कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहनसुद्धा पोलिसांकडून करण्यात आलं. शिवाय हे कृत्य करणाऱ्या एका संशयिताला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं. आज सकाळी काय घडलं? तर आज सकाळी अहिल्यानगरमध्ये संतप्त मुस्लिम समाज बांधव हे आक्रमक झाले आणि थेट रस्त्यावर उतरले. त्यांनी नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर खरं तर रस्ता रोको आंदोलन सुरू केलं आणि मुस्लिम समाजाच्या धर्मगुरूंच्या नावाची विटंबना केल्याप्रकरणी आपण संतप्त जाप्ता झाल्याची भावना आंदोलकांनी म्हणजे बोलूनही दाखवली. पण कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला. नगर शहरात आता तणावपूर्ण शांतता आहे. तर हे प्रकरण काय आहे? तर हे पुन्हा एकदा दोन समाज एकमेकांसमोर उभे ठाकलेत का? एका समाजाच्या धर्मगुरूचा अपमान करून नेमकं काय साधायचं आहे? नगरमध्ये खरं तर कायदा सुव्यवस्थाही कायम चर्चेत असते. कुठलाही मुद्दा हा नगरमध्ये म्हणजे पटकन पेट घेतो. जे देशभराचं वातावरण आहे, खरं तर सोशल मीडियावर याविषयी ट्रेंडिंगमध्ये विषय आहे आणि त्यानंतर त्रासत्या गर्भासारख्या कार्यक्रमांमध्ये सुद्धा हिंदू विरुद्ध मुस्लिम असा रंग दिला जातोय का, याविषयी सुद्धा खरं तर अनेक वक्तव्य, अनेक प्रकरण आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळतात.
पण नगरमधलं कोटला गावातलं वातावरण आज तापलंय आणि तिथे जो लाठीचार्ज झालाय तो सगळा या एका घटनेमुळे आहे की तिथे एक रांगोळी काढणं, खरं तर ती एका समाजाच्या धर्मगुरूची रांगोळी असणं आणि मग त्या समाजाला अपमानित झाल्याची भावना येणं, हे खरं तर संपूर्ण कायदा सुव्यवस्थेला धक्का देणारं आहे. समाज म्हणून आपण सगळ्यांनी प्रगल्भ असलं पाहिजे. वैचारिक मतभेद असले पाहिजेत, पण सामाजिक मनभेद होता कामा नयेत, हीच खबरदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आपल्याला याविषयी काय वाटते? आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. तूर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.